संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळ कार्यान्वित करण्याच्या मागणीसाठी शासनाच्या जीआरची होळी करून निषेध. टेंभुर्णी प्रतिनिधी. संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळ कार्यान्वित करण्याच्या मागणीसाठी शासनाने काढलेल्या जीआरची होळी करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील नाभिक समाजाच्या अनेक आंदोलनानंतर महाराष्ट्र शासनाच्या वतीने 2019 साली संत सेना महाराज यांच्या नावे केशशिल्पी महामंडळाची घोषणा केली. परंतु गत अनेक वर्षापासून हे महामंडळ कार्यान्वित झाले नसून यामुळे नाभिक समाजातील नवयुवकांना महामंडळाकडून मिळू शकणाऱ्या योजनांपासून वंचित राहावे लागत आहे. त्याचाच निषेध करण्यासाठी टेंभुर्णी तालुका माढा येथे सकल नाभिक समाजाच्या वतीने शासनाच्या जीआरची होळी करून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी बोलताना विजय कोकाटे म्हणाले की, आज आम्ही या ठिकाणी शासनाचा निषेध नोंदवण्यासाठी या जीआरची होळी करत असून त्वरित मुंबई मुख्यालयातील 12 प्रशासकीय पदे व संचालक मंडळ नेमावे, कर्ज प्रकरणासाठीच्या असलेल्या जाचकटी शिथिल करण्यात याव्या. संत सेनाजी केशशिल्पी महामंडळ कार्यान्वित न केल्यास समाजाच्या वतीने येत्या निवडणुकांमध्ये सत्ताधाऱ्यांना महाराष्ट्र राज्यामधील नाभिक समाज धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. यावेळी योगेश साळुंके, पांडुरंग कासवेद, सौदागर साळुंके, प्रकाश चौधरी, तानाजी जाधव, राम कासवेद, अजय कोकाटे, गणेश राऊत, सागर चौधरी, सूर्यकांत साळुंखे, भैया खंडागळे, सागर साळुंखे, उमेश राऊत, दिलीप राऊत, लखन माने, समाधान राऊत, अंकुश चौधरी इत्यादीसह सकल नाभिक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.